पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ब्रेक फेल झाल्याने एनएमएमटी बस 7 वाहनांना धडकली. भरधाव एनएमएमटीच्या इलेक्ट्रिक बसने रस्त्यालगतच्या 7 वाहनांना धडक दिल्याची घटना तुर्भे नाका येथे गुरुवारी रात्री घडली. यामध्ये 6 जण जखमी झाले असून एकाची प्रकृती गंभीर आहे. ब्रेक फेल झाल्याने बसवरील नियंत्रण सुटून हा अपघात घडल्याचे चालकाने सांगितले. या प्रकरणी तुर्भे पोलिसांनी बस चालक प्रमोद कनोजिया याच्यावर गुन्हा दाखल केला. तुर्भे नाका येथे गुरुवारी रात्री 9च्या सुमारास इंदिरानगरकडून तुर्भे नाक्याकडे एनएमएमटीची इलेक्ट्रिक बस जात होती. ब्रेक फेल झाल्याने बस रस्त्यालगत उभ्या असलेल्या दुचाकी, रिक्षा, टेम्पो यांना धडकली. यामुळे दुचाकीस्वार, पादचारी व बसमधील रिक्षेतील प्रवासी असे 6 जण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर वाशीतील महापालिका रुग्णालयात उपचार करून सोडून देण्यात आले. टुन्नू चौधरी याला दुखापत झाल्याने त्याला मुंबईच्या रुग्णालयात हलवले आहे. एनएमएमटी चालकांकडून बस वेगात पळवणे, सिग्नल तोडणे असे प्रकार सर्रास पाहायला मिळतात. अनेकदा लोकवस्तीतल्या अरुंद रस्त्यावर अवैध पार्किंगच्या कोंडीतून देखील बस पळवण्याचे कौशल्य चालकांकडून दाखवण्याचा प्रयत्न होत असतो.